आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा राज्यातल्या कुटुंब निवृत्तीवेतन धारकांसाठी एक महत्त्वाची अशी बातमी देणार आहे आणि त्या अनुषंगाने आज आपण वित्त विभागाचा एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय जाणून घेऊया. अशाच प्रकारचे विविध शासन निर्णय, शासनाचे परिपत्रक जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. आता आपण वित्त विभागाचं हे परिपत्रक जाणून घेऊया. कुटुंब निवृत्तीवेतन धारक ज्या जिल्हा कोषागार कार्यालयामधून कुटुंब निवृत्तीवेतन घेत आहेत अथवा घेण्याकरिता कार्यवाही सुरू आहे त्या संबंधित जिल्हा कोषागार कार्यालय यांनी कुटुंब निवृत्तीवेतन सुरू झाल्यानंतर सदर कायमस्वरूपी ओळखपत्र फोटोसह जोडपत्र अ येथील विहित नमुन्यात देण्याची कार्यवाही करावी. कुटुंब निवृत्तीवेतन धारकांनी लिखित मागणी सादर केल्यानंतर सदर ओळखपत्र देण्यात यावे. जिल्हा कोषागार कार्यालयाने ओळखपत्र दिल्याबाबत स्वतंत्र नोंदवहीत नोंद घेऊन निवृत्ती वेतन वाहिनी प्रणालीमध्ये तशी नोंद घ्यावी. कुटुंब निवृत्ती वेतनधारक यांनी जिल्हा कोषागार कार्यालय, बँक शाखा इत्यादी बदलण्याची मागणी केल्यास म्हणजेच अन्य जिल्ह्यांमध्ये कुटुंब निवृत्ती वेतन घेण्यासाठी अर्ज केल्यास यापूर्वी दिलेले ओळखपत्र परत घेण्यात यावे. अन्य जिल्ह्यांमध्ये कुटुंब निवृत्ती वेतन सुरू झाल्यानंतर त्या जिल्हा कोषागार कार्यालयाने कुटुंब निवृत्ती वेतन धारकांच्या लिखित मागणीनुसार नव्याने ओळखपत्र द्यावे आणि ओळखपत्र दिल्याबाबत स्वतंत्र नोंदवहीत नोंद घेऊन निवृत्ती वेतन वाहिनी प्रणालीमध्ये नोंद घ्यावी. ओळखपत्र निर्गमित करण्यापूर्वी ओळखपत्राच्या मागील बाजूस महाराष्ट्र शासनाच्या गोल शिक्क्याची मोहर उमटवावी. उक्त प्रयोजनार्थ ओळखपत्र तयार करून वितरित करण्याकरिता शासनास येणाऱ्या खर्चाची प्रतिपूर्ती संबंधित कुटुंब निवृत्तीवेतन धारकांकडून करण्याची विनंती बृहन्मुंबई पेन्शनर्स असोसिएशन या संस्थेने केली आहे. त्याबाबतची रीतसर पावती संबंधित कोषागार कार्यालयाकडून घेण्यात यावी. या संदर्भात सविस्तर कार्यपद्धती संचालक लेखा व कोषागारे महाराष्ट्र राज्य हे विहित करतील. सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आले असून ते आपण संकेतांकाच्या सहाय्यानं पाहू शकता. कुटुंब निवृत्तीवेतन धारकांसाठी वित्त विभागाचा सोळा जुलै दोन हजार पंचवीसचा हा एक महत्त्वपूर्ण असा निर्णय आहे. कुटुंब निवृत्तीवेतन धारकांना कायमस्वरूपी ओळखपत्र देण्याच्या अनुषंगाने वित्त विभागाने एक महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय घेतलेला आहे. सदर शासन निर्णय आपण या ठिकाणी ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.